पोहायचंय. मी आता आलोय व्हाळात. हा बघा व्हाळ. त्या दिवशी पाऊस भरपूर होता, आता नाही. आणि आता पाऊस पण आलाय जोराचा.
छत्री दी माका, छत्री छत्री दी.
जरा थांब गोल्डन.
पाणी मस्त निवळ आहे ना रे.
हा, आता चांगला आहे. त्या दिवशी पावसात म्हणजे पाणी, पाऊस भरपूर होता ना, पाणी नुसतं खदूळ पण होता. आता चांगलं आहे बघा. गोल्ड बघा चाललाय कसा तो. ह्या बघा, हा असा वाळ आहे. पाणी बघा छान वाटतंय. गोल्डन किती खुश झालाय तो बघा. तो म्हणेल असाच रवाया होयच पेवत. हा कार्टून जावा. खय चाललास?
ए, इकडे इकडे खाली. पाण्यात पाण्यात पाण्यात.
चल पाळवाने वाळात न जाऊया अशी. तो बघा चाललाय का, बघ बघ पोहायला भेटत.
ए, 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 इकडे ये.
होय बरं आहे पोहायला.
मागे.
हे आणखी पुढे नको गोल्डन.
थांब. साफी बघ, ऐक, पावसाचा म्हणजे पावसाच आहे.
ए पुढे नाही गोल्डन, पाठी. त्याला पोहायचंय.
पोहतच आहे तो. इथे पाणी जास्त आहे, झोपराच्या उलटा उलटा बरं ताकद लाव, लाव ताकद.
लाव.
प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पोहतोय.
ह्याला ना मजा करायची असते म्हणून हा असा असतो. असं काही पण पाठवलं नव्हतं त्याला, घरातच ठेवलेलं ना, त्याच्यामुळे तो आता म्हणणार आहे सोडलं नाही तिथपर्यंत काय ते करून मस्ती घ्यायची. त्याचं कसं होतं पूर्ण म्हणजे सोमवार ते शुक्रवार पर्यंत तो तिकडे असतो ना, त्याच्यामुळे तिकडे त्याला तेवढं फिरायला नाही भेटत. आणि इकडे आल्यावर कसं रान मोकळं, त्याच्यामुळे जी काय मजा करून घ्यायची ती इथे. एवढा ना 2 दिवस मजा करणार आणि मग तिकडे जाऊन मग आराम सगळा. किती आनंद झालाय तो बघा.
ए मागे.
चंपा काय होत नाही, चंपा काय पाऊस पाण्यात नाही त्याला. स्वीटी येत होती, आता तिकडे वाट बघत राहील आमची. तो बघ कसा चाललाय तो, बघ
हा?
तो चाललाय कसा तो.
हा. नाकात पाणी गेलं कसं? पाणी स्वच्छ आहे ना रे मस्त.
जवळच वाळा गोल्डन, हळूच कणी अशी तकडे चालला बघ कसा तो. उरल्या पकडूक जाता काय तिकडे, इकडे ये, ए तिकडे नको जा.
ए मागे मागे.
मासे बघ आज काय बघ,
माशी दिसताय तुला?
तुझ्याकडे येऊन मासे पळत असतात. कार्टून म्हणून तरी
थांब.
मस्ती करायची, मस्ती. <laughs> गोल्डन बघा पोहत येतोय, पण ते उलट प्रवाह येतोय ना, म्हणून त्याला यायला भेटत नाही.
पुढे नाही येत आहेस तू.
<laughs> आ लाव जोर लाव.
आता पाय लागले माझे पुढे.
<laughs> आता लागले. नाश्ता केला असला. अरे हळू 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 हळू. कार्टून बाबू आमचे कार्टून. तुला ना इथे किती वेळ ठेवलं तरी राहशील तू, म्हणजे बरंच आहे. तिकडे नको. ए गोल्डू पाटी. पाऊस वाटत होता काय केवढा येईल मी काय.
आपल्याकडे थांबलाय तो. जायचं? ए मागे थांब, मागे मागे.
चला ते झालं आता फिरून. चल एकदा हे कर आणि चल. साखळी
तू रंगलेलं म्हणून म्हटलं बघा. हा थांब थांब, साखळी पकडतोय मी. चला.
हा ना, स्वतःहून फिरायचं असतं सगळीकडे. पाऊस आमच्यासाठी थांबलो. विना मच्छर आहे इकडे, पायाला चावता नसती.
काय नाही दाखवतो बघून या.
हा चला चल हळूहळू. रस्ता जरा ह्या नाही, मगाशी तिथून येलो तर दिसत नाही.
ह्या पण कॅमेरा रंगेल.
आता ह्या रस्त्याने जर गेलो जर रात्री बरोबर मग कसं काय दिसत नाही.
हा हळू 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 करायचं एकदम. हा एक सुद्धा अडकलं बघ.
इकडे कशी रानात मच्छर असत. ते बघ गोल्डन शेतात बघ कोण आहे ते, ते बघ कोण आहे
शेतात नको, हे बघ हळू हळू रंगायचं नाही बोलत, पहिलं सांगतोय तुला.
खाली बघ.
हळू चल, हळू चल सांगतोय.
पाऊस येता, बारीक बारीक पडता पाऊस.
हळू चल, हळू चल.
हे बघा सगळी सिनरी कशी आहे.
करायचं आहे काय कर कर, सुशी करायचं तर कर.
त्यांका बघतच चाललो वाटत.
ओ बघता बघा,
कोण कोण आहे रे? हे गोल्डन कोण आहे?
बघतोय
<laughs> बघता आली किती वेळ कोण
कोण आहे रे?
म्हणतो मगाशी माणसं होती, आता येऊ असं काय दिसत ते.
चल चांगलं आंघोळ केला ऐकलास काय? चल हय ना उतर, हळू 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 गोल्डन हळू म्हणून सांगितलं तुला मी.
बघत बघतच जाता.
माती बघ फिरते.
मासे किती गावले रे? नको नको, जा घरात जा, घरात जा.
हा हाताला जाते तुझ्याकडे.
पाव
सांगता सांगित मी दाखवते तुका मासे.
किती धरलं? हा,
ए ते नको,
जा घरात जा आता, घरात जा, जा पाऊस ये.
चांगली आंघोळ केल्या
असं रावायचं नाही होय.
त्यांच्या तामशीत.
बघता सगळ्या शेताक आडव्या करून जाईल तो.
होय.
चला की थोडा वेळ ऐकलं. चला
अजून मूठभर रान नाही काढू तर येव. जा घरात जा.
चला चल चल
पाच नको खाऊ, जा रे, पाऊस येता.
छत्री वगैरे पाऊस लाग.
चल रे. बरं एवढा भिजून दुसरा कुत्रा थंडी लागेल याला, थंडी आहे.
तो वाट बघत असतो पाऊस कसो येऊक नाही,
चल मुतात राहिलं बाजूला.
तो त्यांकाच बघत होतो.
हा येताच का पाठी वाहन बघता गे.
येताच काय बघता.
जा, जा घरात जा.
पाऊस आला आता. हा बघा, आज जरा कमी आहे, म्हणजे येऊन जाऊन आहे पाऊस. त्या दिवशी लयच होता, आलेलो होती. सिटी कुठे आहे काय माहिती, का घरात गेला.
हा
आणि काही नाही जाऊचा, घराक जाऊचा.
हा
त्याका सांगते घराकच जाऊचा आता. सिटी वाटत गेली घरी, पाऊस आला ना.
जाणार काय लागली हा.
तो सिटी थांबणार. गोल्डन साहेबांचे पाय धुवायचे. गोल्डन किती सेवा करून घ्यायचा ती बघा. माझ्याकडे काय बघतोय?
हळू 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 हळू.
हळू चल. हा इथून हळू चल, पाय सरकतायत ते.